Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाच्या आज पुण्यामध्ये खरं तर एक छोटीशी बैठक होती. आरोग्य दूत एक कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला रोहितदादा स्वतः आलेले आहेत. आपण पाहतोय की पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर आज sharad pawar साहेबांची पहिली बैठक जी आहे ते खरं तर या ठिकाणी होते आणि कार्यकर्त्यांशी भेटतात. आज या ठिकाणी काय कार्यक्रम आयोजित आहे?
या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम आहे. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो डॉक्टर सेल चालतो, राष्ट्रवादीच्या अंतर्गत जे पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे त्याच्यामध्ये अनेक विविध विभाग आहेत, सेल आहेत, त्याच्यामध्ये एक डॉक्टर सेल आहे. आता जगताप साहेब त्याचे प्रमुख आहेत, तर त्याच्याच अंतर्गत आपण एक वेगळं डिपार्टमेंट काढत आहोत. सरकारी अनेक आरोग्याच्या योजना ह्या सरकारच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाहीत. अनेक गरिबांना बाहेरून पैसे घेऊन डॉक्टरांची सेवा घ्यावी लागते. मग अशा जे पेशंट आहेत त्यांना मदत व्हावी यासाठी आपण एक वेगळा विभाग काढतोय. त्याचं अनावरण आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज होणार आहे.
परवा दिवशी पुण्यामध्ये खरं तर एक दुर्दैवी घटना घडल्यानंतर तुम्हीही त्या ठिकाणी उपस्थित होता. कार्यकर्त्यांवर भाजपच्या गुन्हे दाखल झाले, त्यांना सुटका करण्यात आली, मात्र गृहमंत्र्यांकडून ठोस अशी कुठली कारवाई त्यांच्यावर करण्यात आलेली नाही.
आणि आता गृहमंत्री जर असं म्हणत असतील की आज एखाद्याच्या गाडीखाली जर एखादं कुत्रं आलं तर त्याला तेच जबाबदार असतील, बेजबाबदार वक्तव्य ते जर करणार असतील तर मग पद कशाला ठेवलं पाहिजे त्यांनी? आज दिवसाढवळ्या अनेक ठिकाणी गोळ्या झाडल्या जात आहेत. पोलीस स्टेशनमध्ये लोकप्रतिनिधी गोळ्या झाडतात पोलिसांच्या समोर. जिथं कुठं लोकांवर अन्याय होतो तिथं पोलीस साईडला राहून उभे राहतात. कधी झालं नाही तेव्हा आता पोलिसांवर लोक शंका घ्यायला लागल्यात. अशा परिस्थितीमध्ये हे सहजपणे एक स्टेटमेंट देऊन टाकतात, उद्या कुत्रं सुद्धा गाडीखाली आलं तर मी जबाबदार असेल. त्याच्यावरूनच कुठेतरी कळतं की त्यांना त्या पदाचं महत्त्व माहीत नाही. जेव्हा पूर्वी ते गृहमंत्री होते तेव्हा बरं काम केलं होतं, पण आत्ताचं काम त्यांचं बघितलं तर अतिशय वाईट काम झालेलं आहे. आणि परवा जे घडलं निखिल वागळेंच्या बाबतीत ते फक्त पुण्यासाठी नव्हतं तर अख्ख्या महाराष्ट्रासाठी होतं. एक संदेश या सरकारने दिला की येणारं लोकसभा इलेक्शन आणि विधानसभा इलेक्शन हे आम्ही लोकांच्या हिमतीवर नाही पण गुंडांच्या ताकदीवर लढणार आहोत. हाच फरक आहे आमच्या आणि त्यांच्या विचारामध्ये.
नक्कीच तुम्ही आता म्हटले त्या प्रकारे काल पुण्यात एकदा औंध परिसरात गोळीबार झाला आणि त्यामध्ये एक जणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुंबईतल्या घटना घडतायत आणि अशा अशा म्हणजे भर दिवसा अशा घटना घडतायत की
तर सरकारला ह्याचं काहीच पडत नाही ना. आता सरकार सहजपणे जर स्टेटमेंट देत असेल, सामान्य लोकांना कुत्र्याची उपमा तिथं देत असतील आणि इथं दीड दिवसा ढवळ्या नाही तर रात्री कुठेही तिथं कोयता गँग असेल, गोळीबार झाला. आता कोयता गँगच्या बाबतीत तर त्यांनी एक स्टेटमेंट केलं, इथं असणाऱ्या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी फडणवीस साहेबांनी मोठे मोठे पोस्टर लावले आणि त्यांनी सांगितलं बघा आमचा नेता कसा आहे. अरे पण तुमचा नेता कसा आहे, पोस्टर लावला, पोस्टरच्या खाली कोयता गँग फिरत आहे कोयते घेऊन, तेव्हा तुम्हाला काय दिसत नाही का? आणि त्याच्याचबरोबर हे जे काय चाललंय, आता परवा सीपींनी तिथं एक परेड घेतली सगळ्या मोठ्या गुंडांची, त्याच्यामध्ये बरेच गुंड आले, पण एका पक्षाचा या शहराचा प्रमुख जे पेरोलवर बाहेर आहेत ते तिथं का दिसले नाही हे आता थोडंसं बघावं लागेल. आता ते तुम्ही शोधा पक्ष कुठला, नवीन नवीन पक्ष त्यांना ते देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर परेड झाली, तिथं सीपी ऑफिसकडे जाताना जो काही कन्वॉय होता गुंडांचा, त्याचं रील पोलीस ते जे गुंड आहेत ते सहजपणे सोशल मीडियावर टाकतात. म्हणजे बघा, हे घाबरत नाहीत पोलिसांना. आज ही पोलिसांची अशी परिस्थिती झाली आहे का, हा संदेश या सरकारला द्यायचा आहे का, असा आमचा प्रश्न आहे.
खरं तर चिन्ह आणि पक्ष गेल्यानंतर राष्ट्रवादीचं जे काय प्रशांत दादा परवा तिथं कार्यालयापाशी होते, अजित पवार गटाकडून काही धमक्या दिल्या जातात की ते आम्हाला कार्यालय येईल किंवा तुम्ही अशा प्रकारच्या घटना करू नका.
आता बीजेपीची साथ मिळाल्यानंतर एक तर बीजेपीकडे अहंकार आहे, बीजेपीकडे शक्ती मोठी आहे, लोकशक्ती नसली तरी त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे केंद्र सरकार आहे, त्यांच्याकडे वेगवेगळ्या यंत्रणा आहेत. आता जे काही अजितदादाचा जो पक्ष आता त्या बीजेपी बरोबर गेलेला आहे, त्यांच्याही कार्यकर्त्यांना मोठा अहंकार वाढलेला आहे. आणि पुणे शहरामध्ये त्यांचे सगळे जे प्रतिनिधी बघितले आपण, जे कुठली नियुक्त्या झाल्यात, त्यांचं बॅकग्राऊंड थोडंसं चेक करा. त्यामुळे ज्या बॅकग्राऊंडची लोकं त्याच बॅकग्राऊंडमधून ते वागणार आहेत. त्यामुळे गुंडागर्दी करणं हा त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे असं त्यांना वाटतो. म्हणून तिथं प्रशांत दादा जे जिल्हा जे या पुणे शहर अध्यक्ष आहेत, तिथं जे आपलं ऑफिस आहे ते ऑफिस फोर्सफुली काढण्याचा प्रयत्न केला जातोय. त्या मालकावर प्रेशर आणलं जातंय, बघतोच करतोच, आम्ही काय हे करू शकत नाही. मग हे धमकी, आता तुम्ही आम्हाला धमकी देऊ शकतात, आम्ही ते ऐकून घेऊ, पण आम्ही उत्तरही देणार आहे. पण तुम्ही जर सामान्य लोकांना धमक्या द्यायला लागला तर त्याला उत्तर आम्ही पण आमच्या पद्धतीने तुम्हाला देऊ शकतो.
दादा, केंद्रीय गृहमंत्र्यांनी काल केलं की CAA कायदा जो आहे तो लोकसभेपूर्वी आम्ही आणू असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं.
नाही, आणल्यानंतर थोडंसं त्यात बघावं लागेल. ते जे जो काय कायदा आहे त्याच्यामध्ये काही चर्चा होण्याची जरूरत आहे. चर्चा झाल्यानंतरच तो कायदा आणणं जास्त योग्य राहील. फोर्सफुली तुम्ही कायदा आणला तर अर्धवट कायदा लागू झाल्यानंतर असे बरेच समाज आहेत, त्याच्यामध्ये आदिवासी समाजपासून सगळे त्यांना खूप वेगळ्या वेगळ्या अडचणी येऊ शकतात. चर्चा झाल्याशिवाय कुठलाही कायदा आणणं हे योग्य नाही आणि संविधानाला धरून नाही. त्यामुळे चर्चा करा, मग पुढचं पुढं बघू.
दादा, भाजपच्या जे आता मोठा पक्ष मानला जातो त्यांच्या जी निधी आहे त्याच्यामध्ये जवळपास 54% या 22-23 या वर्षामध्ये वाढ झालेली दिसते.
आता थोडंसं आता तुम्ही जर बघितलं तर पूर्वी म्हणजे मला असं वाटतं की 70च्या दशकात जेव्हा आणीबाणी आली होती तेव्हा अनेक कलाकार असतील, लेखक असतील, समाजसुधारक असतील, ते त्यावेळेसच्या सरकारच्या विरोधात तिथं रस्त्यावर आले होते. पण आत्ता आणीबाणी, अघोषित आणीबाणी असताना सुद्धा फार कमी लोक रस्त्यावर आहेत. का? धाक आहे, प्रेशर आहे. त्यामुळे अनेक अशा व्यावसायिकांवर पण प्रेशर आहे, पैसा दिलाच पाहिजे, नाही दिला तर तुझ्यावर ही कारवाई करतो, ती कारवाई करतो. मग अशा पद्धतीने त्यांचा निधी वाढ होणार आहे. तेच मी सांगतो तुम्हाला एक लोकसभा सीट भाजप जिथून लढणार आहे, तिथं मित्रपक्ष लढणार आहे, तिथं 30 कोटी रुपयाचा खर्च कमीत कमी केला जाईल असं लोक म्हणतात. आता 30 कोटी रुपये खर्च जर ते करत असतील तर तो तसा दुसऱ्या पक्षाला जमणार नाही. आणि तसे जर 30 कोटी खर्च करून तुम्ही एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला, नेत्याच्या मुलाला तिथं नाहीतर बायकोला तिथं उभे करणार असाल तर मग कुठंतरी सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक कधी पुढे येणार? त्यामुळे हा एक धोका आहे लोकशाहीला असं आम्हाला वाटतं.
दादा, परवा पुण्यात जी घटना घडली त्यानंतर केंद्रीय भाजपचे जे काही मंत्री आहेत ते नाराज असल्याचं कळतं आणि त्याचा फटका कदाचित त्यांना बसण्याची शक्यता आहे, त्यामुळे ज्या कारवाया होत आहेत त्या होत आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
कुठले केंद्रीय मंत्री?
भाजपचे म्हणजे भाजप काल परवा जी पुण्यात घटना घडली दुर्दैवी गाडी तोडफोडीची, त्याच्यानंतर काही भाजप नेत्यांनी सांगितलं की अशा घटना करू नका.
मला वाटत नाही वरून काय सांगितलं आहे. आता हे असंच कंटिन्यू होत राहणार, अशाच पद्धतीने हे वागत राहणार. ह्यांना एक अहंकार आहे, त्यांना एक कुठंतरी मगरुरी आहे आणि इथं असणाऱ्या ज्या पदाधिकारी आहेत त्यांना कुठंतरी की नेत्यांना सुद्धा दाखवून द्यायचं, बघा आम्ही कसं लढतोय. त्यामुळे येत्या काळामध्ये विधानसभेला आमचा विचार करा, नगर परिषदेला आमचा विचार करा, महानगरपालिकेला आमचा विचार करा. त्यामुळे हे जे सगळे भाजपचे नेते आज जे लढत आहेत, शोषा करत आहेत, अर्धा एक तास तिथं गोंधळ घातला, निघून गेले, नंतर गाडी आली तेव्हा गाडी तोडफोडीत हे पुढे होते. त्यामुळे ह्यांना कुठं फक्त दिखावा करायचा आहे, बाकी काय नाही. आणि ह्यांना दाखवून द्यायचं आहे की लोकशाही राहिली बाजूला. आता जसं एका नेत्याने कुठेतरी सोलापूर का कुठेतरी सांगितलं की आम्ही पोलिसांना घाबरत नाही, कोणाला घाबरत नाही, कारण का आमचा नेता हा सागर बंगल्यावर राहतो. पण त्याच्यावरूनच समजून घ्या ना अहंकार किती भरलाय ह्यांच्या सगळ्यांच्या ह्याच्यात. एकदा लोकशाहीच्या माध्यमातून नवीन सरकार येऊ द्या, मग एकेकाकडे आपल्याला बघता येईल.
दादा, भाजपच्या एका नेत्याला विदर्भामध्ये एक शेतकऱ्यांनी घेरला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मोदीपर्यंत आमचे प्रश्न पोहोचवत नाही, आमचे प्रश्न अनेक आहेत आणि त्यामुळे आहेर होते माजी मंत्री, त्यांना शेतकऱ्यांनी घेरला.
आता अक्षरशः शेतकरी नाही, आता येत्या काळामध्ये लोक ठिकठिकाणी या बीजेपीच्या आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या लोकप्रतिनिधींना घेरत जातील. दुधाचा प्रश्न मोठा आहे, सोयाबीनचा प्रश्न आहे, कपाशीचा प्रश्न आहे, तुरीचे भाव तिथं आता कुठेतरी पडत चाललेत. तुम्ही इम्पोर्ट करण्याचा विचार करताय, कांद्याची परिस्थिती काय, बेरोजगार युवांची परिस्थिती काय, शहरी भागामध्ये राहणारे असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांची आज परिस्थिती काय, आज डिग्री आहे हाताला काम नाही. त्यामुळे लोकांचं काय मत आहे की आम्हाला पोटाला अन्न आणि हाताला काम पाहिजे. बाकी हे जे काही जाती आणि धार्मिक राजकारण आणि वाद निर्माण करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय ते तुमच्याकडे ठेवा, फक्त आम्हाला हाताला काम आणि पोटाला अन्न द्या, एवढीच त्यांची अपेक्षा आहे.
दादा, शेतकऱ्यांना आता दिल्लीमध्ये आंदोलन करण्यासाठी रोखलं जाते, अक्षरशः ब्लॉक टाकले जातात, खिळे मारले जात आहेत रस्त्यावर आणि तिथं त्यांना येऊ दिलं जात नाहीये.
हे 2024 पर्यंत अशा गोष्टीने शेतकरी आणि गरीबाला अडवलं जाईल. 2024ला बीजेपीचं सरकार आलं तर बंदुकीचा वापर केला जाईल, कारण या देशामध्ये 2024 नंतर भाजप जर सत्तेत आलं तर लोकशाहीच राहणार नाही.
नक्कीच हे होते रोहित दादा, यांनी आपल्या अनेक प्रश्नांना जे आहे ते उत्तर दिलेले आहेत. एकूणच ही लोकशाही 2024 नंतर राहणार नाही असं मत जे आहे त्या ठिकाणी रोहित पवारांनी व्यक्त केले. Cameraman Adarsh Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.